ब्रह्मदेवाय नमः. ओम नमो ब्रह्मदेवाय नमः. ओम नमो ब्रह्मदेवाय नमः. हे ब्रह्मदेवा, तुमच्या पूजनी पवित्र चरणी माझा सादरणीय प्रणाम. या विश्वकर्माचा तुम्हाला सादरणीय प्रणाम. सत्य, दया, धर्म, समता, शांती, क्षमा आणि निर्वासनेचा अति धैर्याने विचार करून प्रत्येकाने शुद्ध ज्ञानी व्हावं. दान, धर्म, गुण, गांभीर्य, विचार, सुमती आणि परोपकारी या गुणांनी गुरुभजनी सदा असावं. चित्तमान बुद्धी शुद्ध करून केवळ साधूंचा समुदाय मिळवावा आणि त्याग प्रस्थेची कृपा प्रत्येकाने आपापल्या जीवनात करावी. देवा, वास्तू पितृदेवता आणि अंगरेसी मातृदेवता यांचा कुशकुलात जन्म घेण्याचं कर्तव्य या विश्वकर्माने केलं. आणि या विश्वकर्माच्या माती असणारं कार्य कोणतं असेल तर या विश्वाचे जडणघडण या विश्वकर्माजवळ, म्हणजेच वास्तुकला, शिल्पकला, काष्टकला हे सर्व या विश्वकर्मामुळे घडते. एवढंच नव्हे तर या साऱ्या देवदेवतांजवळ असणारी शस्त्र अस्त्र या विश्वकर्माने केले. एवढंच नव्हे तर हे दिसणारं स्वर्गलोक, हे स्वर्गलोक देखील या विश्वकर्माने केलं. कारण विश्वाचं स्थैर्य राखण्यासाठी, विश्वात कुठेही अधर्म घडू नये याच्यासाठी आम्ही शस्त्र निर्माण केले. ते शस्त्र कोणतं असेल तर स्वानंद, स्वानंद मुसळ. विश्वाचं स्थैर्य राखण्यासाठी आम्ही शस्त्र निर्माण केले. हे शस्त्र कसं आहे याचा परिचय अजून झालेला नाही. आणि म्हणून ज्यावेळी या शस्त्राचा वापर आम्ही करू त्याच वेळी आणि ज्यावेळी देवतांना याची गरज पडेल त्यावेळी हा विश्वकर्मा साऱ्या देवदेवतांच्या हाती हे मुसळ देणार आहे नक्कीच. पण देवा, तुझा कृपा आशीर्वाद जो माझ्या पाठीशी आहे तो सदैव असाच राहू दे, सदैव असा. पण हा काय प्रकार?
माझ्या ज्ञान रूपाचा विस्तार व्हावा म्हणून हे स्वानंद नामक पुस्तक धारण करण्यासाठी विश्वकर्मा तयार झालाय. पैसा मालक झाली त्या विश्वकर्माचं हे तुझ्या कोण विश्वकर्मा?
कोण विश्वकर्मा एकेरीने हा. बरं ठीक आहे. कधीही न पाहिली, कधीही न देखिली अशी व्यक्ती आमच्या नजरेसमोर उभे कोण आपण?
माझं नाम विधान पाताळ सम्राट कुंभोज.
म्हणजे राहण्याचं वस्तीस्थान तुमचं पाताळ भुवन. नाव काय म्हणाला तुमचं?
कुंभोज.
कुंभोज. या अतिथी आसनावर विराजित व्हा, कारण येणाऱ्यांचं स्वागत करणं हे विश्व विश्वकर्माचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणूनच या अतिथी आसनावर विराजित.
ज्या प्रमाणात तुम्ही मला माझा सन्मान दिलाय, या बसा म्हणतो तुझ्या आसनावर.
हा,
इथे बसण्यासाठी आलो नाही.
बसण्यासाठी आला नव्हे,
एकच गोष्ट मला पाहिजे
एकच गोष्ट तुम्हाला पाहिजे. काय अशी गोष्ट तुम्हाला पाहिजे आणि जेणेकरून या विश्वकर्माजवळ तुम्ही आला?
जी तुमच्या जवळ आहे, आहेच आहे, घेऊन फिरवता तुम्ही ती अशी गोष्ट
माझ्याजवळ आहे अशी कोणती गोष्ट? मी घेऊन खूप फिरवू शकत. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
तुमच्याकडे माझ्या दाना मुखाचा ज्याप्रमाणे विस्तार होईल ही एकच गोष्ट आहे,
तुमच्या दानवकुळाचा विस्तार होईल अशी एकच गोष्ट माझ्याजवळ आहे, अशी कोणती गोष्ट?
एकच गोष्ट.
एकच एकच म्हणताय, पण ती एक गोष्ट अजून मला कळत नाहीये.
स्वानंद नामक
स्वानंद नामक मुसळ,
हेच मी कथन केलंय तुमच्या समवेत
स्वानंद मुसळ तुम्हाला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही इथं आलात.
पाहिजे. हॅलो,
पण हे गोष्ट लक्षात ठेवा, ती स्वानंद मुसळ आहे ना, ते मी दानवांना देण्यासाठी किंवा मानवांना देण्यासाठी नव्हे, तर देवतांना देण्यासाठी ठेवलंय. कारण विश्व
त्यांना मी कुठेतरी आदर करतोय म्हणून माझ्या पायी मी ते प्रदान केलं आहे. फक्त आणि फक्त पायाने आलो.
तुम्ही पायाने या आणि पुणे या, पण जे शस्त्र मी निर्माण केले ना ते देवतांसाठी निर्माण केलंय, विश्व कार्यासाठी निर्माण केलंय, ते असं देण्यासाठी नाही.
विश्व कार्य आम्ही पण करतोय.
काय असं विश्वकार्य तुम्ही केलं?
पाताळ भुवनाचा विस्तार आणि कुठलं विश्व?
पाताळ भुवनाचा विस्तार म्हणजे तुमचं विश्वकार्य झालं.
विश्व तुमच्या पर्यंत मर्यादित राहू दे, माझं विश्व माझ्या पाताळ भुवनापर्यंत मर्यादित आहे.
मग तुमच्या पाताळ भुवनापर्यंत तुमचं विश्व मर्यादित असेल तर तुम्ही पाताळ भुवनापर्यंतच राहा, स्वर्गलोकात येऊ नका.
अरे विश्वकर्मा, ज्याप्रमाणे तुझ्या शरीर हाकले म्हणजे काय स्वानंद नामक मुसळ, ज्यावेळी ते माझ्याकडे येईल ना त्यावेळी तुम्हाला अदर दाखवेल.
एक गोष्ट लक्षात ठेव, मला सांग रे, तुझ्या पूर्वजांनी देवतांची भक्ती केली, घनघोर अशी तपश्चर्या केली, आणि ऐकून घे, तपश्चर्या करून सारं काही मिळवलं, म्हणजे जसं काही वरदान, शस्त्र, अस्त्र हे भक्ती किंवा तपश्चर्या करून मिळवलं.
ए
तू फुकटचं इथं आलाय,
मी फुकट आलो नाही, काहीतरी न्यायसाठी आलोय.
काय नेण्यासाठी आल्यानंतर काहीतरी करावं लागतं. काय केलंयस तू असं?
ते ज्यावेळी घेऊन जाईल ते मी काहीतरी करू शकेल.
काहीतरी कर, नंतर घेऊन जा. काय केलंयस तू असं? विश्व कार्यासाठी तू असं काय केलंय?
मी पहिल्यांदाच म्हणतोय, तिसऱ्यांदा म्हणतोय, मला विश्वाची काही किंमत नाही.
तू दुसऱ्यांदा म्हण. म्हण काहीतरी.
फक्त मी आलो
विश्वाची जर तुला किंमत नसेल, विश्वाची जर तुला किंमत नसेल, तुझी किंमत कशाला आम्ही करू?
करू नका. मी तुम्हाला कुठे बोललो, माझी तुम्ही किंमत करा म्हणून.
मग तुझी आम्ही किंमत ठेवत नाही. तू चालता होतो, चालतो.
काय मी चालता हो, इथं आलो माझ्या पायाने आलो.
हम्म
चालता व्हायला तुम्ही सांगता,
मग कोणाच्या मागे पाहायला जाणार आहेस?
मी कोणाजवळ पावलं नाही.
मग आई विश्व वैभवाची वैजयंती माळा लक्ष्मी वल्लभासारख्या लौकिक पुरुषाच्या कंठात पडावी आणि त्याच्यावर पाण्याला तुझ्यासारख्या भडंगा विकारानं आपल्या भिकारी भाग्यदेवतेला कधी दोष जात नसतो, पण आपल्या नशिबात असतं. एक ना एक दिवस आपल्याला मिळत असतो, पण जे आपल्या नशिबात नसतं मिळवण्याचा प्रयत्न करशील मरणारा नको लक्षात ठेव.
जे माझ्या नशिबात आहे तेच न्यायला मी तुम्हाला आलोय. विश्वकर्मा त्या उत्सवाचा मी कुठेतरी आदर करतोय म्हणून हनुमानी पावला इथून आलोय.
अतिथीचा आदर मी करतोय म्हणून तुझ्याशी सामर्थ्याच्या बोलायला बोलतोय. अजूनही लक्षात ठेव, मी अजूनही टोकाची भूमिका घेतली नाहीये. जर मी भूमिका घेतली तर तुझं काही खरं नाही.
माझं काय खरं नाही.
मी काय काय निर्माण केले तुला माहितीये का?
देव नामला सांप्रत म्हणतो माझं.
हा
एखादा बुडाला दुसऱ्याने त्याला काढावं,
पाहिजे.
एखादा समजा बुडाला दुसऱ्याने त्याला वरती काढावं.
आता तुम्ही जास्त उडायचीच भाषा करताय, आल्यापासून फक्त उडायचीच भाषा करताय, सामोपचाराच्या बोलायला बोलतच नाहीये तुम्ही.
समोर त्या कसं मी दाखवला, विनंती देखील केली, हे मुद्दा मला हवंय,
मग ती ठरवून काय आणणार? मुसळ मिळणार नाही. तुम्हाला काय करून घ्यायचंय ते करून तुम्ही घेऊ शकता.
हे माझं आहे, हे म्हणजे
असली शस्त्र मी खूप तयार केली आहे.
तुम्ही तयार
शस्त्राचं मला सांगू नका, शस्त्र अशी मी किती तयार केली आहे.
मग तुम्ही तयार केला शस्त्र, मग काहीतरी युद्ध करून पहा, मग तुम्हाला दाखवतो.
हम्म शस्त्र तयार करणार त्याला युद्ध खेळता येणार नाही असं काही होऊ शकतं का?
बघूया ना.
मग एवढी तुला मरणाची खुमखुमी, युद्धाची खुमखुमी आली असेल तर नक्की तुझी इच्छा पूर्ण करेल.
ये ना.
हा हा आयुष्य मोजावया बैसला आयुष्य मोजावया बैसला.
अरे धूम्रास्त्राची प्रेरणा केली आणि शेवटी शस्त्र घेऊन गेला. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे शस्त्र तुझ्या हातून काय घडवे आणि हे शस्त्र कशा प्रकारे माझ्यापर्यंत आलं आहे हे पूर्णतः ज्ञात या विश्वकर्माला आहे. मग पुढे काय घडतंय हे प्रत्यक्ष.